नवरात्र सुरू झाली की नवरात्रीचे जे प्राण असतात ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीचे उपवास हे घरातील प्रत्येक महिला किंवा पुरुष करत असतात. हा उपवास 9 दिवसांचा केला जातो. काही ठिकाणी फक्त पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी हा उपवास केला जातो. पण ही उपवास करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं, कारण या कालावधीमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यामुळे या नियमांचं जर आपण पालन केलं नाही तर आपल्याला कोणताही फायदा हा आपल्या उपवासाचा किंवा केलेल्या सेवेचा होत नाही. त्यामुळे नवरात्रीचे उपवास कसे करावे, कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. नवरात्रीचा उपवास या 3 स्त्रियांनी चुकूनही करायचा नसतो, नाहीतर आपल्याला आयुष्यभर परिणाम भोगावे लागतात. पतीवर, मुलांवरती, घरावरती संकट येतात, आपल्या केलेल्या सेवेचा फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे कोणत्या या 3 स्त्रिया आहे ज्यांनी चुकूनही नवरात्रीचा उपवास करू नये अशी संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर याच व्हिडिओच्या खाली एक छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत असेल, ज्या ठिकाणी चॅनलचं नाव आणि लोगो आहे तिथेच खाली त्रिकोण आहे, त्यावरती क्लिक करा, माहिती मिळून जाईल.